नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे तुमचं या भारी भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. सो I know सगळेच जण खूप जास्त एक्सायटेड आहेत हा ब्लॉग बघण्यासाठी किंवा सरप्राईज बघण्यासाठी, आणि I think so ते रिव्हील सुद्धा झाला असेल मे बी थंबनेलवरनं. बट येस, मी सुद्धा खूप जास्त एक्सायटेड होती हा ब्लॉग कधी मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. ॲक्च्युली हा एक वर्ष, एक ते दीड वर्षाचा प्रवास होता ज्याच्यामध्ये मी छोटे छोटे टेक काढून ठेवलेले, लाईक मी फर्स्ट टाईम जेव्हा ती गोष्ट घ्यायला जाते तेव्हाचा, किंवा मी माझ्या फ्रेंड्सला सरप्राईज देण्याचा, मी घरात सांगण्याचा, ह्या सगळ्या गोष्टी. बट हा माझ्या घरातमध्ये फक्त मम्मीला माहिती होतं, त्यामुळे तिची रिॲक्शन किंवा काय त्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या. बट ते फुटेजेस आत्ता एक वर्षानंतर राहिलेले नाही आहेत, ते करप्ट झालेत, ते निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळे मग माझा ब्लॉग फस फिसकटला. म्हणून मी मग कुठून कॅरी केलाय मी तुम्हाला सांगते. प्रतिभाच्या लग्नापासनं मी ह्या गोष्टी प्रॉपर ठेवल्या, मग ते व्हिडिओज मी प्रॉपर जपून ठेवलेत असे छान, आणि त्याचा हा ओव्हरऑल ब्लॉग केला आणि त्याच्यानंतर पूजेचा सुद्धा आहे. सो कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भरभरून प्रेम द्या मला, कमेंट्स नक्की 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 करा, कारण की तुमची प्रत्येक कमेंट्स माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. एक तर मी त्याला रिप्लाय देईलच, नो डाऊट, आणि भारी वाटेल म्हणजे मला की माझे ऑडियन्स मला बघतायत असं मला फील येईल. सो इसीलिए जाके प्लीज़ मेरे लिए ये ब्लॉग पूरा देखो, ठीक है. Thank you so much. आता आपण कंटिन्यू करूयात लग्नापासून. बाय. नमस्कार. त्या दिवसानंतर मी अजूनपर्यंत ब्लॉग नव्हता घेतला आणि फायनली आज तो ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे, because आज मला फायनली पोझिशन देत आहेत आणि त्याच्यासाठी मला काल रात्री कॉल आलेला आणि मग मी सगळ्या गोष्टी आवरून सावरून इथे घेऊन आलेली आहे. आज प्रतिभाचं संगीतसुद्धा आहे, एंगेजमेंटसुद्धा आहे, बट मी आधी तिथे चालली आहे ते काम करायला आणि मग पुढे जाणार आहे. सो बी मी तर खूप जास्त हॅपी आहे. मला काही सुचत पण नाही आहे काय बोलायचं आणि काय नाही, बट मी माझे फिलिंग्स किंवा काही ज्या गोष्टी आहेत ते एक्सप्रेस करेल जेव्हा मी तिथे आता जाईल तेव्हा. सो कंटिन्यू करा आणि ह्या ब्लॉगमध्ये काहीही होऊ शकतं. लाईक मी ना खूप महिन्यानंतर एक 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 कट घेतले आहेत, त्यामुळे मी जास्त डिटेलमध्ये तुम्हाला नाही दाखवू शकली, कारण की तेव्हा सुचत पण नव्हता तेवढ्या गोष्टी की हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, बट आत्ता करते. सो बघूयात काय होतंय. ओके, सो फायनली आज माझ्या माझ्या बिल्डिंगचं, म्हणजेच मी जे घर घेतलंय, माझं स्वतःचं घर म्हणजे तृप्ती राणेचं घर, आणि ज्याचं आज पोझिशन आहे आणि त्याच्यासाठीच मी आलेली आहे. माझं डॉक्युमेंटेशनचं थोडंफार काम आहे, तेवढं करायचं आहे. जास्त ब्लॉग घ्यायला मिळणार नाही कारण मी एकटी चालली आहे. सो गाईज, खूप जास्त खुश आहे मी, खूप जास्त. आयुष्यातली म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट जी जी मी स्वप्न बघत आलेली स्कूलपासनं किंवा कॉलेजपासनं की आपलं एक घर असावं, आणि आज फायनली मी ते स्वप्न पूर्ण केलं. प्राऊड ऑफ मायसेल्फ. आणि फर्स्ट टाईम ही की माझ्या हातात आली आहे.
लकी. आणि हे सुद्धा फर्स्ट टाइम मी असलं काहीतरी केलं आहे आणि मी एकटी आली I know, कारण की आमच्या घरात मम्मीला माहिती आहे, माझ्या दोन नंबरच्या बहिणीला माहिती आहे, माझ्या सगळ्यात मोठ्या ताई आणि पप्पांना माहिती नाही आहे. सो ही सगळं ना त्यांच्यासाठी खूप सरप्रायझिंग असणार आहे. आणि मी तुम्हाला घर दाखवेन लवकरच, जेव्हा आपली पूजा असेल किंवा जेव्हा आपल्या घराचं काहीतरी असेल छान तेव्हा. आणि आता खूप भारी असणार आहे, म्हणजे हा मंथ एक नंबर आहे. कालच बाप्पा आलेत, गणपती बाप्पा आलेत, मागे गणपती बाप्पा, आणि त्याच दिवशी मला ही न्यूज आली. आणि यार मी फी सांगूच नाही शकत माझ्या शब्दांमध्ये की किती भारी फील करते मी. येस, स्टे ट्यून. आता पप्पा मम्मी सगळेजण येऊ, फॅमिली येऊ, पूजा करू, तेव्हा तुम्हालाही मी घर दाखवेन. आणि कंटू आता मी चालले प्रतिभाच्या संगीतला. आपला रूम आपल्या नावावरती झालेला आहे, आपल्याला आपले कीज मिळालेले आहेत. सो बघूयात आता. भारी हे वर्ष ना खूप भारी जावं सगळ्यांचंच. माझं खूप सुंदर चाललंय, कारण की वर्षाच्या सुरुवातीलाच एक नंबर अशी न्यूज मिळालेली आहे. येस, ही लास्ट इयरच्या एंडला मिळणार होती, बट ठीक आहे, आत्ता मिळाली. ह्या वर्षी मला अजून एक गोष्ट कंप्लीट करायची आहे. विश की मी ह्या वर्षी ती कंप्लीट करेन. ओके, सो मी सगळं आवरून सावरून घरी आलेले आहे आणि आज प्रतिभाचं कालच लग्न झालं आहे आणि आज मी आली आहे. आज मी मम्मीला चावी देते आत. सो आपण तिचे रिॲक्शन्स बघूयात. चला, आणि देवाच्या समोर पण ठेवूयात चावी. चला चला, अभ्यास कर जरा आयुष्यात, काहीतरी करायचं असेल तर. डोळे बंद कर. बंद आहेत का नक्की?
हो.
हात पुढे कर. कर आता ओपन.
चावी घराची
जा आता देवासमोर ठेव.
मला माहित होतं, मी त्याचीच वेट करते कधीपासनं. ही गेले तर मला अजून का नाही सांगत आहे, का नाही सांगत आहे.
हम्म. हिने विषय काढायचा प्रयत्न केलेला मगाशी, पण मी मयंकचं हे घेतलं.
स्वप्न पूर्ण केलंस.
येस, कसं वाटलं तुला?
छान, एकदम छान वाटलंय मला.
Thank you. रडू नकोस. पप्पांना अजून दाखवायचंय, फक्त मम्मीला दाखवलंय आणि श्रद्धा आणि मयंकला माहितीये, पप्पा आणि दीदी दीदी अजून माहिती नाहीये. आम्ही काय करू?
स्वतःच पूर्ण केलंस पण स्वप्न.
येस, आता
अशीच प्रगती करत राहा आणि मोठी हो, खूप मोठी हो, खूप मोठी हो.
thank you, thank you. रडू नकोस गप.
स्वतःचं नाही, आपलं आहे ते, आपलं आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं ना एक घर घ्यायचं अजून एक, मग ते आपलं सगळ्यांचं स्वप्न मी पूर्ण केलंय. आणि अजून घर घ्यायचंय बरं का, हे मला काय पुरणारं घर नाहीये, कारण तुम्ही माझी कपड्याची रील बघितली ऑलरेडी. आणि मम्मी नेहमी क्युरियस असते की भाई तू का घेऊन येते एवढं सगळं, त्यामुळे मला जसं हवंय तसं घर अजून घ्यायचंय. बट तरीही पण आपलं जे पहिलं घर असतं ते आपल्यासाठी खूप खूप स्पेशल असतं, त्याच्यामुळे ते घर माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. आणि मम्मी पप्पा आणि दीदीला माझा विचार चाललाय की आपण आता पूजा करू थोड्या दिवसात, ठीक आहे, आणि तेव्हा डायरेक्ट घेऊनच जाऊयात आपण त्यांना आणि सरप्राईज देऊयात.
तेव्हा त्यांना सरप्राईज देऊ. मग हा ब्लॉक नको टाकू.
हा ब्लॉग टाकायचा नाहीये तोपर्यंत, हा ब्लॉग डायरेक्ट तेव्हाच टाकायचा आहे, हा सगळा ब्लॉग एकत्र येईल, ठीक आहे, चालेल. मला आता खोटं वाटेल, मी आता पाया पडत होती ना तेव्हा लिटरली माझे हात असे असे थरथरत होते, कारण की ती फिलिंग जी आहे ती नाही सांगू शकत. जेव्हा तुम्ही स्वतःचं घर घेता, ज्यांनी ज्यांनी घेतलंय त्यांनाच माहिती की आपण किती काही कष्ट करतो आणि तो हे उचलतो, ते पाऊल उचलतो. सो
जेव्हा चावी हातात येते तेव्हा खूप मोठा आनंद होतो ना, तो व्यक्त नाही करता येत.
येस, आणि ती चावी त्या दिवशी हातात घेताना मी तिथे एकटीच होती आणि मला सुचतच नव्हतं. म्हणजे मम्मीला अजून रूम नाही दाखवलाय मी, सो रूम कोणीच बघितलेला नाहीये, फक्त मी बघितलाय. आणि ह्यांना पण सगळ्यांना सरप्राईजच असणार आहे की कुठे बिल्डिंग आहे किंवा कसा रूम आहे काय आहे. आणि लोकेशन फक्त मी सांगते, मी पुण्यामध्ये घेतलेला आहे. इमोशनल वरती इमोशनलच मारते अजून पण, गेली पाच मिनिटं झाली. मी बोलते काय, एका तरी मुलीने काय घर घेतलं.
एका तरी मुलीने घर घेतलं हे माझं स्वप्न पूर्ण झालं. मला कितीतरी मोठा अभिमान वाटतोय आता,
गं रडू नकोस ना मग.
आणि तो अभिमान आहे ना व्यक्त नाही करू शकणार मी शब्दामध्ये, समजलं?
हम्म, जाऊ दे, तुझ्यामुळे आता मी रडीन, मला क्लासला जायचंय अजून.
माझा चष्मा कुठे गेला?
मी मी खूप जास्त इमोशनल आहे आणि मी कधी रडणार आहे ते मला चांगलंच माहिती आहे. त्याच्या नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारी धमाल मस्ती फन सगळं असणार आहे, कारण की मी आणि माझी फॅमिली निघाले आहेत पुण्याला. का ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे, ऑलरेडी तुम्ही बघितलाय तो टॉपिक. आणि आज मी निघते म्हणून मी ओके सो म्हणूनच आम्ही जातोय पुण्याला. आणि बघूयात आता घरातल्यांचे रिॲक्शन्स काय असणार आहेत, काय काय धमाल मस्ती आम्ही तिथे जाऊन करतोय, या सगळ्या गोष्टींना तुम्ही पण जॉईन व्हा. सकाळ सकाळ मी अशी छान रेडी झालेली आहे, बट हे आउटफिट नाही आहे, मी चेंज करणार आहे तिकडे जाऊन. आणि मस्त घेऊन जाते.
कोणालाच हिंट आणखी फक्त थोडी, बाकीच्या गोष्टी मी सांगेन. आणि आमच्या घरातल्यांचा टाईम मॅनेज करायचा म्हणजे बऱ्याच लाईक खूपच कष्ट असतात, कारण की दीदी कामाला होती, जीजू कामाला होते, त्यांना सुट्टी होती लकीली म्हणून ते आलेत. आणि माझ्या घरात दोन दिवसांनी पुढच्या, पप्पा दोनच दिवस ना हो, हा दोन दिवसांनी ना माझ्या घरात ताईचं लग्न आहे आणि ते सेम दीदीच्या साईडने पण आहे. सो दोन्ही साईडने घरातलंच लग्न असणार आहे, त्याच्यामुळे तीही तयारी आहे. त्यामुळे त्यांच्या ऑलरेडी सुट्ट्या होत्या, बट त्यांनी कसं तरी मॅनेज केलं माझ्यासाठी आणि आलेत. आणि आज विशालचं घर आहे आणि विशालच्या घराची पूजा आहे, त्यामुळे त्याने मला इन्व्हाइट केलं आहे आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे आम्ही चाललो आहे. असं त्याने घरात सांगितलंय. तर बघूयात आता काय काय होतंय. चला, आमची सुचू बघा कशी रेडी झाली. सुचूला नॉर्मलच रेडी केली आहे नाही का, आज जरा सिम्पल आणि सोबरच राहू देत. चाललायत तुम्ही दोघं कुठं चालले? कुठे
माऊ बरोबर.
फिरायला? बॅग दाखवा, Show me your bags. Chennai versus Mumbai. Chennai हा बघा भाई, मी पण मुंबई आहे, कळलं का?
मी पण मुंबई आहे.
तू पण ना?
तू पण.
तू
ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ.
तू पण
मुंबई, तू चेन्नई आहेस. तू शर्ट तसं घातलंयस ना, अण्णा आहेस तू, अण्णा.
चेन्नई. चेन्नई. ग्रीन
ग्रीन नाही, येल्लो रिफ्लेक्ट करतंय तुझं शर्ट.
मयंक.
काय विचारलंस तू आता? काय विचारलंस?
असे बोलले.
मग काय विदाऊट बंद करता आलीये का? प्रत्येक नॉर्मल फॅमिलीतल्या आईचा क्वेश्चन असतो हा, की दरवाजे बंद केले, नळ बंद केली, टाकी बंद केली.
अरे एकदम लाईट बंद केली.
हा चला, आम्ही फायनली निघालोय. तिन्ही काय फायटर या तिघींमुळे गाडीत जागा नाही होते.
लाईट मी नाहीच आहे.
तिघी पण फायटर आहेत बोलतात. आम्ही दोघं गपचूप आपले गरीबासारखे मागे बसतोय तिघ. है ना मयंक?
हम्म.
आज मयंकला फायनली आपण सगळे हॉस्टेलला सोडणार आहोत, म्हणून आज त्याला लास्टची भेट देणार आहोत आपण. आणि त्याची बॅग बिग भरली आहे ना श्रद्धा बरोबर? हा श्रद्धा, पुण्याच्या हॉस्टेलला चाललायस, कॉंग्रॅच्युलेशन.
भरलंय ना.
ते तुला गाडीत सांगायचं होतं म्हणून सरप्राईज द्यायचं होतं तुला.
ए मूळ बघ त्याचा खराब करशील सगळं.
अरे चांगलं आहे ना उलट, काय नाही जा मस्त.
बस.
तुझी बॅग आणलीच नाही तर कसं काय तुला भेटणार?
अरे तू कोण आहेस माहिती आहे ना तुला? बिडू आहेस तू. कॉंग्रॅट्स, नीट राहा तिकडे.
माव.
तर गाईज आम्ही फूड कोर्ट पर्यंत पोहोचलेलो आहोत आणि इथे नाश्ता करण्यासाठी थांबलोय. त्याच्यानंतर गाईज गाईज खूप वेळा होता आणि इथे खूप गर्दी असल्यामुळे मी गपचूप आता ब्लॉग ठेवून देते, नाही तर लोक ओळखतील आणि फोटो काढत बसतील, त्यामुळे चलो बाय. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि नेहमीप्रमाणे माझी बहीण काहीतरी अतरंगी करतच असते. जी मोठी आहे ती ती मोठी असून सुद्धा अतरंगी चाळे करते, त्याच्यामुळे स्वतःचा फोन हरवून गेली दहा मिनिटं खालीच थांबली.
ऐक ना, ते दादा बोलतायत की सीएनजी भरून येतो मी.
हां ठीक आहे चालेल. <laughs> काय करायला गेलेली? भेटला फोन? आयुष्यात फोन टाकून दिलेला फो गाडीत, त्यामुळे तिचा टाइमपास चाललेला. आणि आता आम्ही चाललोय वरती. ग्रिलवाल्याने ग्रिल नाही लावली आहे, अतिशय घाण घर केलंय. हे बघून माझा मूड खतरनाक लेवलचा ऑफ झालाय, कारण हे मी काम विशालला सांगितलेलं की सगळं शिफ्ट कर, बट जाऊ देत, काय बोलायचं आता. तोंड बघा, काय बोलायचं भेंडी यार. ए भंगारगिरी बघून अख्खा मूड उतरला, पण जाऊ दे. हा बेडरूम आहे. कसं वाटलं घर?
छान, मस्त.
भाऊजी पप्पा ह्या साईडला यावं. कसं वाटलं घर?
पहिला मला सांग, कोणी घेतलंय घर, आम्हाला कळतच नाही.
काय काय
कोणी घर घर घेतलं तर आम्हाला, आम्ही बघतोय, विचारतो, पण आम्हाला कोण सांगत नाही म्हणून.
मी घेतलंय, मी मी घेतलंय.
हे चुकीचं आहे. हा, मग कॉंग्रॅट.
तेच सरप्राईज होतं तुम्हाला.
कॉंग्रॅच्युलेशन.
पप्पांनी गेस केलेलं थोडस, पण लिटिल लिटिल चुकून गेस केलेलं, ते खरं खर्च नव्हतं, कन्फर्म नव्हतं त्यांना ऍक्च्युली, पण त्यांनी सांगितलं
हा.
पण आम्हाला इथे सांगितलं विशालने घेतलंय, खोटारडी.
विशालने घर घेतलंय सांगून तिला इथे घेऊन आले. आणि हा ते ह्या दोघांची सुट्टी मॅनेज करायचं होतं आणि मम्मीची, सो त्यासाठी पूजा एवढे दिवस, नाहीतर हे ह्याची चावी मी दोन महिने आधी घेतली आहे. आणि हे सिक्रेट फक्त मम्मी आणि श्रद्धाला माहिती होतं.
माहिती होतं ना मम्मी, शाणी.
हा, घेतल्यापासून सगळ्या गोष्टी माहिती होत्या. घेऊन एक वर्ष झाले आणि पप्पांना नव्हतं माहिती.
खोटारडा आहे पोरगी.
पप्पा आणि तुला सरप्राईज होतं. बाकी thank you.
कॉंग्रॅच्युलेशन, Congratulation. खूप मोठं स्वप्न तुझं पूर्ण झालंय.
Yes yes, तुझं नाही, तुझं नाही, आपलं सगळ्यांचं.
माझं स्वप्न पूर्ण झालं आपलं.
येस
पूर्ण झालं स्वप्न सगळं.
येस. ए हिला पण या रे.
अनु, तृप्ती माऊचं आहे घर.
आपले हे घर. तू येणार ना पुण्याला तेव्हा इथे ये राहायला.
केव्हा आलेली नाही काय तिकडे?
V M in the house. आणि माझ्या हाऊसमध्ये आता पूजा आहे आणि इकडचा सगळा प्र- पसारा आवरलाय आम्ही लोकांनी. आणि हे माझं लुक सिम्पल आणि सोबर. ॲक्च्युली जास्त करायचं होतं पण ठीक आहे, चलता इतना भी. कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी पूजेला बसणार आहे, त्यामुळे जास्त ब्लॉग घेता येणार नाही. जेवढा ब्लॉगमध्ये घेता येईल तेवढं मी घ्यायचा प्रयत्न करेल. काय बोलतायत आणि स्वतः उभी राहिली पाया पडायला घेऊन यायला. बघितलं का?
मग मोठी बहीण आहे.
हो मोठी नाही, अजून भरपूर झालं घे. एकच घेताना नाके वाले भरपूर.
पूर्व ही आहे ना, ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे, ठीक आहे.
हे पूर्व आहे.
हे उत्तर, ही दक्षिण, म्हणून पंचमुखी हनुमान इथं लावायचं.
ऐक काय बोलत.
हा
पंचमुखी हनुमंत आणून लावलं होते.
मी मगाशी पण सांगितलं किंवा मंदिरातून घरापर्यंत गाजत वाजत आणता त्याला आणि दरवाजाला बांधता, बरोबर आहे की नाही? म्हणून ते कुळ असतं, तुमचं दैवत हे कुळ असतं, म्हणून त्या कुळाचं स्मरण करावं लागतं. म्हणजे तुमच्या पूर्ण घराण्याचं स्मरण होतं. एकाचं स्मरण केलं की सगळ्या घराचं स्मरण होतं. जास्तीत जास्त आपण आई वडिलांचं, गुरूंचं किंवा आजी आजोबांचं आपल्याला आठवतं, पण ते पंचमुखीला माहीतच नाही. तर आपल्याला त्यांची आपल्याला त्यांचं स्मरण होणं गरजेचं आहे, म्हणून कुळाचं स्मरण केलं जातं. आरोग्यम ऐश्वर्यम अभिवृद्धिं सकल विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गणानां त्वां गणपतिं. गणपती स्वच्छ पुसून घ्यायचं एखाद्या चांगल्या वस्त्राने. ओम गणपते नमः. तुम्ही घंटी नाही म्हणून मी टाळलं. ओम गणपते सागरं सर्वदेव नमस्कार केशवं प्रति त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं
फिरा आमच्यासोबत तुम्ही पण माझ्यासोबत.
चलो काका काकू घ्या उखाणा. काकू घेतात का काका घेतात ते
काकांना घ्यायला सांगा, काकांना येतं.
उगाच पूजे उगाच पूजेचा मान असतो काय?
एक्सपिरियन्स ऑफ किती वर्ष तुमच्या लग्नाला? मग तुमचं तेहतीस चौतीस वर्षांचा एक्सपिरियन्स असेल.
छत्तीस वर्ष झाली. छत्तीस वर्ष.
घ्या पटकन चला.
घ्या. अहो बघा, वास्तू आनंद राहण्यासाठी काय उखाणा आपल्या महाराष्ट्रातल्याच लोकांना सांगितलंय, बाहेरच्या लोकांना नाही सांगितलं.
हो
त्यांना माहितच नाही उखाणा म्हणजे काय.
मम्मी मम्मी
फास्ट नाही नाही ते फास्ट.
मी सांगू का तुम्ही सांगताय?
गुगली चालेल.
नाही, सांगा सांगा तुम्ही.
मी सांगतो बरं का आता, हसायचं नाही कोणी.
हा हे होतं माऊ.
एक होती चिव. हा घ्या ना. अहो म्हणा की एक होती चिव, एक होता काऊ,
एक होती चिव, एक होता काऊ,
तिचं नाव घेतो माझे
तिचं नाव घेतो.
अहो नाव घ्या.
नाव
तुमचं नाव काय आहे?
सुचिता.
हा, त्यांचं नाव घेतो, जाऊ तिथे खाऊ.
जाऊ तिथे का?
काय काय ठीक आहे काकू, घ्या घ्या, त्यांनी घेतलं नाव.
माझ्या पण लक्षात येईल.
घे काहीतरी.
मी सांगतोय बघा, गृहप्रवेशाच्या दिवशी देवाला फुल वाहते वाकून, त्यांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
गणपती.
हा बोल.
गृहप्रवेशाच्या दिवशी अं,
देवाला
देवाला फुल घालते बापू.
फुल घालते वाकून.
ए परत पहिल्यापासून घे, पाठांतर कर. आता इनकम्प्लीट नाही.
गृहप्रवेशाच्या दिवशी अं, अं, फुल घालते वाकून.
हा हा देव खाल्ला खाल्ला.
देवाला.
देवाला फुल घालते वाकून, सुनील राणेंचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
कधी शाळेत पण एवढा अभ्यास नाही केला.
म्हणजे हो तेवढा
चला धन्यवाद. तुम्ही घेताय काय?
नको बाई,
नंतर बघतो यांच्याकडे.
घ्या एक. कुठे
मंत्र ठेवा. इथे मंत्रपुष्पं समर्पयामि.
पहिलं आहे ज्याला कळलंय सगळ्यांच्या आधी की असं काहीसं होणार आहे रिव्हील. त्यामुळे हा पुण्यातला फोटोग्राफर आहे आणि माझा मित्र आहे चांगला. आणि अर्जंटली मी त्याला काल मेसेज करून सांगितलं की यार ये माझ्यासाठी प्लीज काहीतरी कर, आणि तो आला पण.
छान आहे, छान आहे,
तुला कसं वाटलं रूम?
मस्त आहे.
भारी ना?
एरिया बघा एकदा बाहेर.
वरती येणार आहे, त्यासाठी एक टेक घ्यायला आम्ही कॉन्सन्ट्रेट करून उभे राहिलेलो आहे इथे. तो कधी येईल?
एकच पिशवी टाकली का तुम्ही? हा, नीट खा. खेळ तरी नीट.
येतंय ना? येते येते, आलं.
अरे बघ पण नीट
येतंय का?
ए आलं
खा, खेळ नीट खा, बोल.
ए आला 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 तू बघ आला.
आला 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 तू येडीच झाली आहेस. आई घालू का?
जाऊ दे, जाऊ दे, नाही.
नाही नाही नाही.
खाली जायचं
त्याला थोडीशी साईड दिली ना,
हा मग खालीच जायचंय तृप्ती.
पडणार नाही ना.
थांब, स्वतःहून जाऊ दे ते.
पडणार ना, थोडस त्याला हे डिस हे झालं पाहिजे.
थोडासा वे भेटला पाहिजे.
हा, नाही जाणार, नाही जाणार.
नाही नाही, हे दूध वेगळं आहे. दूध वेगळं नाही, त्याचा टायमिंग आहे तेवढा, म्हणजे जागा तेवढे अजून त्यात.
आणि ते जागा तेवढी आहे.
त्या आत्ताच लाजताय, त्या आत्ताच लाजताय, तेच मी बोलली, त्या आत्ताच लाजताय. या या, बोलू नका, उभा राहा बरं, ठीक आहे. ओके, सो आज तुम्हाला इथे दिसत असेल एक माणूस नाहीये, विशाल, बट विशालची मम्मी आहे. तो कुठे गेलाय काय गेलाय हे मी थोड्या वेळात सांगते. बट आमच्या घरातल्यांना आणि त्यांना पण मी सगळ्यांनाच विचारते, कसं वाटलं तुम्हाला सरप्राईज? घर कसं वाटलं? भारी ना? आमच्या
प्रगती करा.
येस, आमच्या घरातलं म्हणजे आमच्या घरातलं पहिलं घर आहे हे जे वेगळं आहे. म्हणजे ठाणावाला घर आमच्या नावावरती आहेच, बट हे नवीन असं. सो भारी, सगळे खुश आहेत. तेवढंच तेवढंच विचारायचं होतं. ह्यांची ह्यांची दोघींची स्वप्न मी पूर्ण केली. <laughs> तर हां, झालं झालं, आता जाऊ शकता तुम्ही. तर मला तुम्ही नाही का विचारत असाल, आता विचार करत असाल आदित्य का नाही आला, विशाल का नाही आला, मोहित का नाही आला, सौरभ दादा का नाही आला, किंवा क्या सगळेच जण, ऋषा वगैरे. बट मी नाही का नॉर्मली कलशपूजन केलेलं म्हणून लोकांना जास्त सांगितलेलं नव्हतं. बट मी आदित्य, मोहित, सौरभ दादा ह्यांनाच सांगितलं, कारण आक्या, विशाल, ऋषा हे तिघं पण शूटला आहेत नाशिकला म्हणून, आणि अस्मिता पण तिकडेच होती म्हणून, आणि नॉर्मल पूजा होती म्हणून मी कोणाला जास्त काही सांगितलेलं नाही आहे. विशाल शूटमध्ये असल्यामुळे येऊ शकला नाही, आदित्य फॅमिलीसोबत बाहेर गेलाय आणि सौरभ दादा पण, म्हणून ते येऊ शकले नाही. पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही भेटू मस्त. त्यांनी रूम बीम बघितलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे असा काही विषय नाही आहे की ते लोक माझ्यासाठी येणार नाहीत किंवा काय. जेव्हा केव्हा गरज लागेल ना खरी तेव्हा ते येतीलच नक्कीच. सो ते काही तुमच्या डोक्यात येऊ नये म्हणून मी हा पॉईंट क्लिअर करते. बाकी पप्पा इकडे या. हाय ग, कसा वाटलं तुम्हाला घर?
छान आहे, फर्स्ट क्लास.
First class. अजून काय बोलत होतात मगाशी तिथे? श्रद्धाचं काय बोलत होतात?
नाही नाही, श्रद्धाला बोललो मी, फक्त तिने केला बोल रूम तर घेतला.
काय काय केलं? ओ <laughs> ते असे ऑन कॅमेरा जास्त बोलत नाही, बट ऑफ कॅमेरा खूप जास्त बोलतात. ऑन कॅमेरा खूप कॉन्शियस होत आहेत. अभी नया नया है बंदा, हो जाएगा थोडे दिन में सेट. चलो आता आम्ही पटकन इथनं निघतोय, वाइंड अप केलेल्या आहेत सगळ्या गोष्टी, कारण की रिटर्न टू ठाणे जायचं आहे. उद्या सकाळी सगळ्यांना काम आहेत, मला पण काम आहे, माझा पण क्लास आहे, त्यामुळे आम्ही पटकन इथनं निघतोय आता. चलो. आणि एक महत्त्वाची गोष्ट, हे घर फक्त माझं नाही आहे, आपलं आहे. कारण की हा म्हणजे ना हे सगळं शक्य झालं आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, तुमच्या प्रेमामुळे, तुम्ही जो सपोर्ट मला केलात तेव्हा, आणि म्हणूनच मी काहीतरी फेमस झाली, म्हणूनच मी गोष्टी करायला लागली, म्हणूनच मी क्लासेस स्टार्ट केले, म्हणूनच मला पेमेंट्स यायला लागले. या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या त्या फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळे. So thank you so much for that. आणि माझ्यासाठी खरंच खूप खूप मोठी गोष्ट आहे जी मी एक्सप्लेन नाही करू शकत. नाही मला आज रडायचं पण नव्हतं, त्यामुळे आम्ही घरातूनच ठरवून आलेलो की मम्मीला मी सांगितलं प्लीज तिथे गेल्यावर रडू नकोस, कारण की आजचा छान दिवस आपल्याला वाया नाही घालवायचा आहे. तुम्ही ऑलरेडी ह्या ब्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी बघितल्यात. मी माझ्या फ्रेंड्सला सरप्राईज दिले, परत मम्मीला दिले, बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. So thank you so much for watching the blog. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुमची एक एक कमेंट्स माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. So thank you so much, love you.